बाहेरून येणाऱ्याला आमच्या समस्या कळणार नाही. आम्ही भूमिपुत्र आहोत इथं.
नवी मुंबईतील सध्या ज्वलंत प्रश्न म्हणजे प्रकल्पग्रस्त आणि गरजेपोटी बांधलेली घरं नियमित करणे. या प्रश्नावर आता तोडगा निघाला असून काही दिवसांपूर्वीच याबाबत शासन निर्णय पारित झालाय. मात्र यावरून आता श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. महायुतीतील एका नेत्यानं बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांना अडाणी असल्याचं म्हणत त्यांना यातील काही कळत नसल्याचा आरोप केला होता. त्यावर मंदा म्हात्रे यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय. बाहेरून येणाऱ्यांना आमच्या समस्या काय कळणार असं सांगत त्यांनी आरोपाला प्रत्युत्तर दिलं. दिवाळे गावातील एका विकास कामांच्या शुभारंभानिमित्त त्या बोलत होत्या.
प्रत्येक जण असं बोलतात की मंदा म्हात्रेला त्याच्यातली एबीसीडी पण माहिती नाही आणि त्यांनी याच्यासाठी काहीच केलेलं नाही. हे फेक फोटो त्या दिवशी दिलेले आहेत. आपल्याला मी सांगू इच्छिते, सह्याद्री अतिथीगृहावर एक जूनला मीटिंग झाली. शिंदे साहेब सगळे अधिकारी आम्ही होतो. मुख्यमंत्र्यांच्या दालनात मीटिंग झाली सह्याद्रीवर आणि तेव्हा सुद्धा तिथे निर्णय ठरले गेले की लवकरात लवकर. मग सिडको प्रत्येक वेळी काही ना काही त्रुटी काढून सिडकोलाही द्यायचं नव्हतं. ह्या एम I D सीच्या जमिनी जवळजवळ चारशे ते पाचशे एकर जागा झोपडपट्ट्यांनी घेरल्यामुळे ह्या आम्हाला द्यायला त्या आमच्याच जमिनी आणि ह्या पण आमच्याच जमिनी आम्हाला हे देत नव्हते. त्याच्यामुळे शिंदे साहेब आणि त्यांच्या सरकारने, देवेंद्रजी फडणवीसनी अतिशय मोठा निर्णय घेतला. शिंदे साहेबांना माहिती आहे, ते गावात आगरी कोळी लोकांच्यात मोठे झालेले आहेत, त्यांना आमच्या समस्या माहिती आहेत. बाहेरून येणाऱ्याला आमच्या समस्या कळणार नाही. आम्ही भूमिपुत्र आहोत इथं. आज आम्ही इथे जमिनी दिल्या नसत्या, हे अटल सेतू आमचे मच्छीमार बांधव आज अफेक्टेड झाले, विमानतळ आमचे भूमिपुत्र अफेक्टेड झाले, सिडको वसली, इतके कार्यालय आली. कधी आम्ही कोणाला विरोध केला का? कुठल्या आलेल्या व्यक्तीला आम्ही उलट आमच्या शेजाऱ्यांना देव मानतो, आमच्या भाडोत्र्यांना देव मानून त्यांना अडचणी अडचणीला जेवण खाऊन देतो. कोण मेलं, कोणाचं काय अपघात झाला, आमचे गावातले लोक भाडोत्र्यांसाठी धावतात. तर हे जे बोलणं पोरकटपणा आहे, म्हणून काल सीएम साहेब स्वतः बोलले की हा विषय खूप पुराणा आहे, खूप लोकांच्या याच्यावर चर्चा झालेल्या आहेत, खूप वेळा मीटिंग झालेल्या आहेत, खूप वेळा सिडकोवर आंदोलनं झालेली आहेत आणि आज हा निर्णय घेतलेला आहे. मी त्याचं स्वागत करते.
Maharashtra News twenty फोरसाठी अनिश बाबर, नवी मुंबई.